Sugran katta या यूट्यूब चॅनलमध्ये मी रुपाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आपण मस्त असे बेसन लाडू बनवणार आहेत. लवकरच असं स्वामींचा आता प्रकट दिन आहे, तर स्वामींच्या प्रकट दिनाला स्वामींना आवडणारे हे बेसन लाडू आपण करूयात. तर इथे मी घरचंच जे बेसन पीठ असतं, अगदी जे आपण बारीक दळून आणलेलं असतं तेच घेतलेलं आहे, कारण की इथे आपण थोड्याच प्रमाणात लाडू करणार आहोत. तर इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतले आणि ते असं छान असं आता चाळून घेतलेलं आहे. तर दोन वाटीसाठी इथे मी एक वाटी साजूक तूप घेतले. तूप सगळं घालायचं नाही, जसं लागन तसंच आपण घालणार आहोत. इथे आता आपण दोन चमचे तूप टाकून घेतले आणि त्यात हे बेसन पीठ घालून घ्यायचे. हे बेसन पीठ आपण छान असं भाजून घ्यायचं आणि ह्याचेही लाडू अगदी रवाळ असे तोंडात टाकताच विरघळणारे, अजिबात टाळ्याला टी चिटकत नाहीत असेच होतात. जर आपल्याला जास्त क्वांटिटीत करायचे असतील एक किलोच्या प्रमाणात, तर अगोदर आपण डाळ थोडीशी भाजून ती थोडीशी जाडसर दळून आणली तरी चालती, पण इथे आता आपल्याला थोड्याच प्रमाणात करायचे असल्यामुळे मी घरातलंच जे बेसन पीठ होतं ते घेतलेलं आहे. आता परत आपण दोन चमचे तूप टाकूयात आणि छान असं त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजायचे. म्हणजे लाडू आपले छान असे चवीला होतात आणि खूप छान लागतात. हेही लाडू अगदी रवाळ होतात आणि छान असं आपण ते खरपूस बेसन पीठ भाजून घ्यायचे. इथे पाहू शकता पीठ आपलं पूर्ण असं तुपात भिजलं गेलेलं आहे. आत्तापर्यंत आपण चार चमचे तूप वापरलेलं आहे. सगळं तूप नाही वापरायचं, कारण की ह्या दिवसात लाडू आपले पाघळतात. आता परत आपण दोन चमचे तूप टाकून घेऊयात आणि छान असं ते गोल्डन ब्राऊन कलरवरती एकदम मंद आचेवरती आपण हे भाजून घ्यायचे. हे पाहू शकता छान असं आपलं हे झालं. आता इथे परत आपण एक चमचा तूप टाकून घेतलंय आणि छान आपलं पीठ आता सैलसर झालेलं आहे आणि छान ते हलवत राहायचे जेणेकरून ते खाली लागू नये. मस्त असं हलवून घ्यायचे खरपूस. आपण जेवढं भाजू तेवढंच आपला लाडू छान होतो, टेस्टी होतो. ते पाहू शकता मस्त असं आपलं बेसन पीठ आता इथे भाजत आलेलं आहे. छान ते भाजायचे, छान असा घमघमाट त्याचा वास सुटला पाहिजे आणि थोडं असल्यामुळे ते लगेच पटकन भाजलं गेलेलं आहे.
तर आता इथे आपण अर्धी वाटी दूध टाकणार आहोत, ज्याने आपलं हे पीठ छान फुलतं आणि आपला लाडू रवाळ होतो. इथे ह्या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. तर इथे पाहू शकता पीठ आपलं छान आता हे फुगले आणि बेसन असं छान असं रवाळ होतं, त्यात अजिबात रवा टाकायची गरज लागत नाही. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि थंड होऊन द्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ असं एकदम रवाळ झालेलं आहे, त्यामुळे हा लाडू अजिबात आपल्या टाळ्याला चिटकत नाही, तोंडात टाकताच विरघळतो. आता इथे आपण दोन वाटीला एक वाटी पिठी साखर घेतली, पण ही पिठी साखर मी सगळी वापरणार नाही, जेवढं गोड हवं आहे त्यानुसार मी साखर घेणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड असेल हवं असेल तर तुम्ही ही पूर्ण एक वाटी पिठी साखर घेतली तरी चालेल. एक चमचा इथे आपण हे टाकलेलं आहे वेलची पावडर. आता हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व गाठी छान अशा फोडून घ्यायच्या, साखर छान मिक्स करायची. गाठी राहायला शिल्लक तर ते पिठागत लागतात, त्याच्यामुळं हाताने फोडून घ्यायचं सर्व. आता इथे मी अजून थोडीशी साखर टाकली, पूर्ण साखर वापरलेली नाही, पाऊण वाटी साखर इथे वापरली मी. आणि आपल्याला जेवढ्या प्रमाणात छोटे मोठे लाडू तसे आपण इथे बांधून घ्यायचे. तर इथे मी छोटे छोटेच लाडू केलेत. ह्या दोन वाट्यांमध्ये अकरा लाडू तयार झालेत आपल्या प्रसादासाठी. आणि छान आता त्याच्यावरती आपण काजू लावून घ्यायचा. लाडू छान असा हातात घेऊन फिरवायचा, म्हणजे जे आपल्या हाताची जी हीट असते ती लाडूला लागते आणि लाडू असा छान असा तेलकट होतो, चकाकी येते लाडूला. थोडासा बांधायचा आणि आपल्या मधल्या तळहाताने छान असा तो गोल गोल फिरून घ्यायचा. हे पाहू शकता म्हणजे लाडू असा छान दिसतो, छान त्याला अशी एक चकाकी येते. आणि असे काजू लावायचे, तुम्ही काजू मनुका काही लावू शकता. ते इथे पाहू शकता अकरा लाडू आपले तयार झालेले आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.